ही खेकडं खेकडं निघालेत. पावसाळा सुरू झाला, खेकडाची वळगण चालू झाली. हे बघा, एका जागेवर तीन तीन चार चार हे अशी राहिलेत खेकडं हे वेलीमध्ये. हे बघा, नाही तर तुम्ही सांगाल खोटा खोटा आहे, हे सगळं खरं आहे. हे बघा विष्णू, अरे मोकारा तिकडं. हे बघा खेकडा, कोणाला खायचं असतील ताज्या परतला या. हे बघा खेकडा, ही ही बघा खेकडा कशी. ही खेकडाची वळघण आहे, वळघण. हे बघा एवढी खेकडा. विष्णू कवड्यान कवड्यात अरे वरता येत अरे. हे बघा इकडे, इकडं पण लपलेत का एक, आणि या साईडला पण. पण आज आम्हाला फिरायला सहज म्हणून खेकडा नेत नाही.